कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, तुजवीन शंभो मज कोण तारी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी माझं यूट्यूब चॅनल चालू करत आहे. तर आता आम्ही मंदिरात जाणार आहोत. तर त्या मंदिराची आम्ही जिथं जाणार आहोत, आमच्या जवळ महादेवाचं मंदिर आहे, तिथं जाणार आहोत आम्ही. तर तिथलं तुम्हाला थोडंसं मी क्लिप दाखवते.
तर इथं आम्ही म घरातून मंदिराकडे जायला निघालो होतो, तर रस्त्याने चाललेलो होतो. तर ते जरा मग आम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये केले मी ते आणि पोहोचलो. आता इथं आम्ही मंदिरात आलो. आणि मग हे कालिका मातेचं मंदिर आहे आणि इथं महादेवाचे पण पिंड वगैरे खूप छान मोठी पिंड आहे. हे बघा, इथं महादेवाची पिंड आहे. आणि आता इथं आम्ही पूजा करतोय महा महादेवाला. अगोदर त्याच्यावरचं सगळंच काढलं आम्ही, ते पहिलं जे अगोदर होतं ते, आणि मग मग ते पाण्याने सगळं अगोदर पिंड, लिंग आणि ते सगळं धुवून काढलं. त्याच्यानंतर मी जे दही आणलं होतं ते अगोदर दह्याने धुतलं, ते नंतर मग मी दूध दूध टाकलं, दुधाने दुग्धाभिषेक केला महादेवाला, दुधाने धुतलं मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी मिळून. त्याच्यानंतर परत आम्ही मग पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून काढलं परत एकदा. आणि थोड्या वेळ तिथेच मग आम्ही बसलो, जरा मस्त वाटलं, प्रसन्न एकदम तिथं मंदिरात गेल्यानंतर. आणि मुख्य म्हणजे तिथं गर्दी कमी होती त्या टायमाला, ज्या टायमाला आम्ही गेलतो ते मेन होतं. हे सगळं साईडचं जे कचरा वगैरे असतो ना, ते सगळं म्हणजे देवावर ठेवलेलं ते निर्माल्य, ते तांदूळ हे ते सगळं फूल वगैरे ते सगळं साईडला केलं आम्ही. आणि नंतर मग मी इथं नंदीला पाणी घालते, कारण असं मी ऐकलेलं आहे की महादेवाची पूजा करण्या अगोदर नंदीची पूजा केली पाहिजे, कारण महादेवाला अगोदर नंदी प्रिय असतो. त्याच्यामुळे नंदीची पूजा अगोदर क केली तर महादेव महादेवाला तो पूजा केल्याचं सा आपल्याला समाधान मिळतं. ती तर इथं आम्ही मंदिरातून आल्यानंतर घरच्या देवाला जाऊन दिवा वगैरे लावला. दिवा तर सकाळीच लावला होता आम्ही, तो आज दिवा दिवसभर चालू ठेवला. आणि त्याच्यानंतर आम्ही मग शिवलीलामृत वाचण्यासाठी घेतलं. शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय आम्ही दोघांनी मिळून वाचला.
तर अशा प्रकारे हा आपला पहिला इंट्रो व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि जे आपण महाशिवरात्रीनिमित्त जे मंदिरात गेलो होतो तिथलं जे मंदिराची जी पूजा वगैरे ती तुम्हाला कशी वाटली ते सांगा. आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा. आणि तर आता इथेच मी आपला हा व्लॉग संपवते. भेटू पुन्हा एकदा नवीन अशा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मस्त खा.